बिहारप्रमाणे देशभरामध्ये मतदार यादी पडताळणी होणार आहे. देशभरात व्यापक पुनरीक्षण मोहिमेची तयारी केली जाणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची 10 सप्टेंबर रोजी बैठक आयोजित करण्यात आली आहे. सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची ही बैठक होणार आहे. देशभरात मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आणि मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोग विशेष व्यापक पुनरीक्षण मोहीम राबवण्याच्या तयारीत आहे आणि याबाबत 10 सप्टेंबर रोजी दिल्ली इथं सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. यामध्ये देशभरात SIR करण्याच्या रणनीतीवर चर्चा केली जाणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी फेब्रुवारीमध्ये पदभार स्वीकारल्यानंतर ही तिसरी बैठक असेल. आयोगानं सांगितलेलं आहे की बिहारमध्ये सुरू असलेली ही प्रक्रिया आता देशभर लागू करण्यात येणार आहे. याची सुरुवात चालू वर्षाच्या अखेरीस होण्याची शक्यता असून 2026 मधील आसाम, केरळ, पुदुच्चेरी, तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार यादी अद्ययावत करण्याची शक्यता आहे.
Zee 24.